वर. यांची चाल बघा जरा, बघा बाकीच्या वेळी इकडे तिकडे धावतात आणि आता तर मित्रांनो हे बघा आपल्या एवढे चिंच असे भरपूर असे भेटलेले आहेत आणि इकडे मीठ मसालो आपलो.
पामटा अरे.
नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. तर आपण आज संध्याकाळवर चाललेले आहोत चिंच आणि आमटासाठी पोरांबरोबर चाललेले आहोत. तर बघूया काय मजा मस्ती येतात ती. आपली पोरं इकडे पुढेच आहेत, आपल्या कॅमेऱ्याच्या पुढे म्हणू शकतास. तर बघूया काय मजा मस्ती येत आहे ह्या व्हिडिओत ना. तर नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि Sagar kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर आता सरळ जाऊया आपल्या वाडीतच चिंचा अशी भली मोठी आणि त्याच चिंचेवर आपण चाललेले आहोत. तर चला, तर मित्रांनो चाललेले आहोत आपण चिंचेच्या झाडाजवळ, म्हणजे आपल्या वाडीतच हा आपला चिंचेचं झाड. आणि हो बघा आपलो अभि कुवेसकर, हय आर्यन कुवेसकर हा, आणि पुढे आराध्या कुवेसकर. तर जाऊया चिंचेच्या झाडावर. यांची चाल बघा जरा, बघा बाकीच्या वेळी इकडे तिकडे धावतात आणि आता कशी चालतात ती बघा, एकदम लाईनीत म्हणू शकता हे बघा. रानटी कोंबडं
होय होय होय. कोंबडी पण दादा आणि ते
का
हो, आपल्याकडे पण येतात.
वर पाणी.
ओमदादा नेहमी काढणार होता.
पुढं.
ओमदादा.
ते खाऊ खावा खाऊ देते हा, पण तुमच्या रिक्सवर घ्यावा खाऊ घ्या. हय येवा पुढे येवा, माझ्याजवळ येवा. माझ्या रिक्सवर देत नाही, तुमच्या रिक्सवर घ्यावा. नंतर म्हणशाल हे बघा ही रिक्स मोठी आहे, स्वतःची रिक्सवर खावा हे. नंतर म्हणशाल माझ्या नावावर येत, नंतर संध्याकाळी म्हणशाल कोणी काय केलान. स्वतःच्या रिक्सवर खावचे, नंतर तिघा असताच. नंतर म्हणशाल कोणी काय केलान, एकामेकाच्या नावावर घालशाल, चालणार नाही. तर मित्रांनो येवा चणे खाऊ, पोरा पण खातात चणे, एन्जॉय.
आज जाऊया.
तर मित्रांनो इकडेच आपली चिंचा आणि ही आपली मराठी शाळा.
ह्या शाळेत आपण शिकलेले. बघा, सुंदर आपली सुवर्णवाडी शाळा आहे. आणि त्याच्या बाजूकच अशी भली मोठी अशी चिंच झाडा. तर मित्रांनो, हे बघा किती चिंच आहेत ते चिंचेच्या झाडावर. हे बघा, तोंडाक पाणी सुटलेला. तर दगड मारतो राहिलेलो हा. आणि तिकडे ज्यांच्या हद्दीत चिंच ते जरा खाली आहेत, त्यामुळे जरा मोठी रिक्षा. दगड डोक्यावर बसलो तर जरा वांदे होती, बाकी काय विषय नाही. बघूया, काहीतरी ट्राय करूया, दगड मारूया. 20. तर मित्रांनो, आता आपण एक दगड मारलेलो आणि त्याच्यात चिंच पडली आहेत, ते बघूया. आणि ह्या पोरं आता दगडी मारतात आणि आता खाली जात आहे. तर बघूया किती चिंच पडलेत ते. ए थांबा रे, माका आता जरा चिंच बघू दे जरा किती पडले. व इकडे पडलेले हत दिसतातच आपल्या. हे बघा, एक मोठी अशी भेटलेली आहे. हे बघ, हे बघ, अरे साली आत्ता वर होती आणि कधी आली समजला पण नाही. काय माका चिंच भेटते की नाही. हे बघा, मोठी अशी चिंच भेटलेली आहे आणि उपाशी मित्रमंडळ म्हणू शकता त्यांका. हे बघा, आपली गोरवा पण आली आहे तिकडे, त्यांका जाऊन दे. तर मित्रांनो, चिंच भेटली आहेत आणि त्याचबरोबर आपण मीठ मसालो पण आणलेलो आहोत. पुन्हा एकदा जरा ट्राय करूया. पुन्हा जरा पाडून या जरा चिंच. तर मित्रांनो, आता आपण थोडे दगडी मारून चिंच पाडलेले आणि काठीनेच पाडलेले आहे. आता बघूया, खाली जाऊया आणि किती चिंच पडलेत ते बघूया जरा. पोर पण हात खाली.
बघा सगळं पेरत झालो हा चिंचेचो. पोरं वाटतं तिकडे शोधतात चिंच. हे बघा पूर्ण अशी एक फांदीच पडली आहे चिंचेची. इकडे सगळीकडे चिंचच चिंच झालेली आहेत. हे बघा सगळीकडे चिंच. हे बघा चिंच यांचा शोधकाम चालू आहे. हे बघा, चला आता जमवूया. हे चला जमवूक घेवा. हे ना जमवूक घेवा म्हटलंस की हे ऐकणार नाही. ते बघ झोंबड. मी आपली एक फांदी घेतलंय तर काय ते करा म्हटलंय. हे बघा हे का जमव आणि खाऊ म्हटलास की लगेच पुढे खाऊ आणि काय म्हटलं जमव. हे बघा आपलं आर्यन कुवेसकर आनंद त्याचो गगनात मागवत नाही हा. असे त्यांना आता भरपूर असे दाखवा रे किती किती भेटले तुमका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
बाईक एवढे भेटले, अबिक भेटले तेवढे, असे भरपूर असे भेटलेत आपल्या एक.
7.
हे बघा मस्त मीठ मसालो आणलेलो. काही झाडे वगैरे दिसत नाही आहेत, सगळे रापून झालेले आहेत त्यांनी.
डंकीवाली.
हे बघ दणकी आणि फनकी काय चालू आहे यांचा विषय बघा.
<laughs>
चला आता बघूया जरा, टेस्ट करूया जरा.
चकून मारी.
तर मित्रांनो हे बघा आपल्या एवढे चिंच असे भरपूर असे भेटलेले आहेत आणि इकडे मीठ मसालो आपलो.
बाबू हे नको का हातात बघ काय झाला.
तर खरोखर तोंडात पाणी सुटलेला. आणि हे बघा उपाशी मित्रमंडळ आता काय तुटतीलच मीठ मसालो म्हटल्यावर. हात घालूच्या तयारीतच आहेत, कधी व्हिडिओ बंद करताय आणि हात घालताय असं विषय झालेलो हा. तर घेवा रे एक एक टेस्ट करा. ते बघ म्हटलं लगेच चालू.
हम्म.
हा बघा मित्रांनो चिंचा जर टेस्ट करूया. आंबट भरपूर अशी आंबट हा, पण त्याच्यावर मीठ मसालो असल्यामुळे तोंडात पाणी सुटता, सारखी सारखी खाऊशी वाटता. तर तुम्ही पण येवा खाव. हे बघा सगळे खातात आपल्याबरोबर. तर मित्रांनो ही आपली सुवर्णवडली शाळा आणि शाळेच्या बाजूकच अशी चिंचेचं वगैरे झाड असला तर पोरांची मजाच म्हणूची, कारण शाळेत आल्याच्या नंतर इकडे चिंच पाडवायचे आम्ही आणि आता पण पोर पाडवतात. असे भरपूर असे धरलेले आहेत. खरोखर एक मजाच वेगळी होती ती. तर खरोखर सांगा कमेंट करून कोणी कोणी ह्या चिंचेवरची चिंच खाल्लेली आहे आपल्या ज्या वाडीतली आहेत, त्या गावातली माणसं आहेत, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ती मजाच वेगळी होती आणि ती आज मजा एक अनुभवलेली आहे आम्ही. आणि इकडे चालू हा खातात चिंच.
तर मित्रांनो आपल्या एक त्याचबरोबर आमटाक पण जाऊया. म्हटलं आता ह्यांका सुट्टी पण आहे, तर जाऊया आमटाक. बघूया थोडीफार भेटली, आस्वाद भेटलो रानमेव्यातलो. तरी बघा इकडे चिकनात वर चिकनाचा झाडा अजून पिकली नाहीत चिकना. आपल्या खंय चिकना दिसली ना पिकलेली, तर बघूया त्याचो पण आस्वाद घेऊया. रानमेवा ह्यो वर्षात ना एकदाच आपल्याक भेटता ह्यो. रानात भेटता म्हणून ह्यो रानमेवो, कारण ह्याची झाडां नसतात त्यामुळे ह्यो रानमेवा. तर बघूया आता आमटाक जाऊया, त्याच्यानंतर आपल्या काय काय दिसतं तर बघूया, तुमका दाखवूया. तर मित्रांनो ही बघा आपली इकडे खालीच घरात आणि ह्यो रस्तो आणि ह्या रस्त्याच्या वरतीच एक घाटी गेलेली आहे, म्हणजे ती सड्यावर जाता. आणि आता आपण सड्यावर चाललेले आहोत. चला सड्यावर आमटा खाऊ. चिंचेचो आस्वाद घेतलेलो, चिंच खालेली आहे. आता आमटाक चला जाऊया, तुम्ही पण माझ्याबरोबर.
काय रे तिकडे? काय नाही.
तर मित्रांनो आता ही आपली आमटाची झाडी आहे आणि पूर्णपणे ही आमटाचं तिकडे हे बघा, कच्ची आहेत, कच्ची पिकी आहेत. हे बघा पिक्का आणि हे बघा चालू झालेलं आहे इकडे. हे थांबणार नाही आहेत, हे थांबू शकत नाही, यांचा चालू राहणार, यांचा चालू राहले.
काढ.
आणि आता असे हेच दिवस आहेत खावचे बिवचे.
दादाच कल्ले ना चपलेन माले दादाच कलायच नको सांगितलं तुझे
उठणार जायचं असा.
चुकताय बघ कशा तो बाई घालू नका का त्याला शिकावाय कच्ची.
ही बघा मित्रांनो, ही जरा जाळी जरा पिकल्यासारखी वाटतं, छोटी आहे.
चालता. खाऊन घेवा.
काय काय
हे बघा. तर मित्रांनो, आमटा खाऊ घेवा किंवा एवढी काढलेली आहे भरपूर अशी. म्हटलं असतं आता ह्यो आमटाचोच सीझन हा, पूर्णपणे सगळीकडे आपल्या आमटात दिसतात. आणि नक्की कमेंट करून सांगा हेंका तुमच्याकडे काय म्हणतात. आमच्याकडे आमटा म्हणतात. हे बघा, नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात काय म्हणतात या फळाक, या रानमेव्याक. तर जाऊया अजून जरा पुढे पुढे. तर मित्रांनो, हे बघा इकडे चिकनासुद्धा आहात. चिकनाचो आणि आमटाचो सीझन आहे हो, पण आमटा इकडे पिकलेली आहेत, थोडी कच्ची पण दिसत. आणि काही चिकना अजून पिकूची आहेत, काही काही एक दोन एक दोन अशी पिकलेली आहेत. हे बघा चिकना बघतात भेटतात का याक चिकाना, म्हणजे एक चिकान त्याच्यासाठी किती धावपळ चालू होती बघा. हे बघा, ते आता नाही ऐकणार नाही, जरा उंची असती तर काय बघू नव्हतं. ता काढला ना बाय, बाईच्या नशिबात होता. तर मित्रांनो, हे बघा आमटा एवढी काढलेली आहे आपण आणि चिंचे पण असे भरपूर असे खाल्लेले आहे आपण. आणि तुमका हवे असतील तर आपल्या कोकणात येऊ लागत तुमका, तर नक्कीच तुमका भेटत. तर नक्कीच आपल्या कोकणात व्हिजिट करा. असो हे रानमेवे भेटतात आपल्या. आता अजून चिकना तोरणा वगैरे होऊची आहेत, पुन्हा चारा बोरा तिथं अजून लय सीझन पुढे आहे. ते बघा चालले पुढे चालली आहेत. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुमका हवे असती तर नक्कीच भेटतील. त्यासाठी तुमका कोकणात येऊ लागत फक्त, बाकी काय विषय नाही. तर चला आता घरी जाऊया. मित्रांनो, आत्ताच आपण आमटा खाऊन आलेले आहोत आणि त्याचबरोबर ह्यो चिंचेचो आणि आमटाचो व्हिडिओ खरोखर सुंदर असो गमतीशीर झालेलो हा. तर नक्कीच व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपलं लाईक करा आणि Sagar kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर आता सरळ भेटूया एका नवीन व्हिडिओत. तर धन्यवाद मित्रांनो.